प्रमुख मगनी ऐसी संदर्भ ओलार समाजाचा आर्थिक विकास महामंडळ ओलार समाजाचा अभ्यास आयोग या दोन प्रमुख मागण्यांच्या दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांना अखिल भारतीय ओला समाज संघटनेचे सर्व कार्यकर्ते आढळणार त्याप्रमाणे आमचं आजचं आंदोलन आंदोलन झाले सीएमची गाडी आढळली मुख्यमंत्र्यांची गाडी अडवल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी काचपूर हात करून मला बनवून घेतलं अरे राजा तुझी मागणी काय सांग म्हणले सीएम मी एवढंच सांगितलं की साहेब माझ्या होणार समाजाच्या दोन प्रमुख मागण्या आहेत त्या प्रमुख मागण्या आपण राज्याचे कर्तव्यध्यक्ष मुख्यमंत्री आहात आपण माझ्या समाजाला न्याय द्यावा सीएम साहेबांनी माझ्या डोक्यात आठ ठेवून सांगितले राजा तू इथे काय न्याय मला वेळ मागतोयस तुझ्यासाठी मी मंत्रालयात वेळ देणार आहे आणि मंत्रालयात तुझी लवकर बैठकी लावतोय असं आश्वासन दिलं आणि मला शुभेच्छा दिल्या आणि सीएम सर्वे गेले